जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, सगळेजण आवरून तयार झालेत. ते विलास बघा, कुर्ता बिर्ता एकदम भारी. इकडे आई आहे, इकडे पप्पा बघा, कामात पप्पाची चालू आहे.
पप्पाचं काय काय सांगा.
इकडे बघा, सोनाली आवरून थांबली. तर चला, आम्ही जातोय बाहेर. बाहेर म्हणजे भावाचा साखरपुडा आहे, तर तिकडे चाललो.
करायला चाललो आता.
हा. तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज तलाव, तिथे मंगल कार्यालयामध्ये साखरपुडा आहे आज, तर तिकडे जातो सगळेजण. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला मग जाऊ.
ಬಟ್ಟಿ ಕೊಟ್ಟು ರೀ, ತೊಡೆ ಮೇಲೆ.
तर बघा, विलास गाडी चालवा लागलाय. तर चला बसलोय सगळेजण बघा. तर बघा मित्रांनो, आता वाजलेत दुपारचे 12. तर आता अर्धा तासात कार्यक्रम सुरू होणार आहे, तर जाऊ लवकर. 10 मिनिट लागेल जायला मला. इकडे बघा, सोनाली, आई वर बसलेत, पप्पा मागे. तर चला, आता कार्यालयाच्या जवळ जाऊन करतो व्हिडिओ स्टार्ट मग. तर बघा मित्रांनो, इकडे झाडे वगैरे किती भारी आहे. तर समोरच मंगल कार्यालय आहे आता. बघा मित्रांनो, इथं आलोय कार्यालयामध्ये. इथं सगळे. हे बघा मोठा दादा, इकडे बघा सगळे भावाची मुलं आहेत माझे. हे बघा. तर हे भावाचा मुलगा माझा, तर हे बघा मोठ्या भावाचा मुलगा पण. इकडे बघा, पाणी पितोय. हाय कर, हाय कर. चला मग, काय म्हणतो, कधी आला? हं? तर मित्रांनो, बघा, काय
11,000 ರೂಪಾಯಿ ಅರ್ಧ ತೊಲಿ ಬಂಗಾರ, ಮದುವೆ ಹುಡುಗನ ಕಡೆ. ಮಾವರ.
इकडे बघा मित्रांनो, इकडे पप्पा बसलेत, इकडे भाऊ बसलेत आणि इकडे पाहुणे लोक मंडळी आहे सगळे. तर त्यांचं देणं घेण्याचा कार्यक्रम चालू आहे आता.
एवढं बाई त्यांना बसू दे. कोण रे भाऊजी, बरे या की इथं. या, या. तर बघा मित्रांनो, माझा भाचा विराज आलाय आणि इथे बघा अथर्व आहे, अथर्व आहे, लक्ष्मी, मम्मी इथे बसले बघा. कसं बघते अथर्व, हसते बघा. हस, हस. चिडवते बघा, चिडवते सगळ्यांना. हाय कर विराज, हाय कर, हाय कर, हाय हाय.
Bye bye bye.
तर बघा मित्रांनो, आता चालू आहे आहेर करायचं कार्यक्रम. आता दोघांना आहेर देता येईल. आहेर दिले की ते तयार होऊन ते मग साखरपुडा करायचा. बोल तू पण विराज, बोल. हे बघा, भाऊला आहेर देण्यात आलं, छोट्या भावाला.
कोणतर बसा, त्यांना थंड जागे बसते.
तर मित्रांनो बघा, झालं जेवण वगैरे, आता निघालो बाहेर. इकडे बघा. चला, आता बसवतात. चला मग. तर मित्रांनो बघा, आता वाजले दुपारचे 3 आणि आलो आम्ही घरी आता.
बेरोजगार को रोजगार मिल रहा है फुकट में, भरती चलो.
तर इकडे बघ, विलास, सोनाली काय करायला? स्प्राईट आणले.
काय सगळे.
काय झालं?
बरफ बरफ झालं पूर्ण.
मग ते बटन दाब ना, होतंय.
तर चला, थोडंसं स्प्राईट, थोडं थंड नाही आहे का?
बर्फ होऊन जाईल ना. 15 मिनिटं होते.
मग थोडंसं स्प्राईटवर प्यायचं थंड मस्तपैकी.
काय म्हणते आहे तुम्ही करलं.
तर मित्रांनो बघा, सोनालीला पिंक कलरचं टॉप कसं दिसतो, एकदम भारी दिसायला लागली. तर चला मग आता गाडी काढतो आधी. तर मित्रांनो बघा, आम्ही दोघे आता हायवेला लागलेलो आहोत. तर आता मावशी घर जवळच आलं आहे. तर मावशीला का आम्ही फोन करून सांगितलं ना की मी हरवलो म्हणून. तर चला अचानक तिला जाऊन धप्पा देऊन. तर मग डोक्यात एक अचानक प्लॅन आला की म्हणलं की बघू, तोंडाला रुमाल बांधतो आणि मावशी समोर जातो, बघू मावशी मला ओळखते का. तर मावशी आता आहे दुकानामध्ये, कारण दुकान आहे मावशीचं. तर चला दुकानी जाऊ पहिला. आता दुकान मावशी आहेत का काका आहेत मला माहीत नाही. तर बघू आता लांबूनच गाडी थांबवतो आणि सोनालीला लांब, मी एकटा जाणार आहे आधी. बघू ओळखते का नाही. मजा येणार आहे भरपूर आज. काय चालू आहे? तर मित्रांनो बघू आता काकाच का, काका किंवा मावशी कोणा दुकान माहिती नाही मला. तर रुमाल बांधते की नाही काय. तर चला जाऊ का म्हणजे गाडीतच राहतो पार्क आणि सोनालीतच थांबते. चला मग आपण जाऊ आता. चला, हे बघा, दुकानचं नाव आहे श्रीराम समर्थ. इथे का नाही बघू. हे बघा, श्रीराम समर्थ. आले का कोणी? काका वगैरे कोण आहेत का? कोणीच नाहीत. काका कुठे गेले? काका आले, थांबा. ओळखलं का?
ते म्हणते तोंड बांधलं. मी म्हणलं, मी बांधून तरी गेले असते तर मग तिला कळालं असतं.
तर मी म्हणलं ते मावशी मग बरोबर बरोबर ओळखले मला मावशीने. तर म्हणलं ट्राय करा, म्हणलं ओळखते नाही ओळखते. कारण तुम्हाला मी फोन करत होतो ना यार म्हणून, तर आज फोन नाही केला तर म्हणून तर म्हणलं की चला म्हणलं बघू मग काय होतं सरप्राईज देऊन. तर मित्रांनो, माझा अंदाज बरोबर निघाला. तर मावशी दुकानात आहेत, काका नाही. तर चला मग गाडी आणतो तुम्हाला बाजूला. तर मित्रांनो बघा, आत्ताच घरी आलो आहे, फ्रेश वगैरे झालो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आजचा ब्लॉग इथे एंड करतोय. Bye bye, good night.